नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे झुणका. हा झुणका कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला झटपट झुणका बनवायचा आहे कमी साहित्यामध्ये. त्यासाठी सर्वप्रथम तेल घ्यायचं एका कढईमध्ये, त्यात जिरं, मोहरी, ही जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात कढीपत्ता टाकायचा आणि बारीक चिरलेला कांदा. हा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा कांदा, थोडासा लालसर होईपर्यंत. थोडासा लालसर झाला आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर लाल तिखट, यामध्ये तुम्ही मिरचीचाही वापर करू शकता. तर हे तेलात मिक्स करून घ्यायचं लाल तिखट. आणि चवीनुसार मीठ, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं करून घ्यायचं. आता आपल्याला बेसन टाकायचं आहे त्यामध्ये. हे बेसन टाकल्यानंतर आपण तेही मे-, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्वत्र मसाला लागला पाहिजे. पाण्याचा वापर नंतर करायचा, आधी व्यवस्थित सुकाच मिक्स करून घ्यायचं. आणि जसं पाणी लागेल तसंच टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता मी थोडासा पाण्याचा वापर केला आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपला झाला झुणका तयार. हा झुणका तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता. भाकरीची व्हिडिओ मी आधी केली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. हा आपला झाला झुणका तयार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.